विटा येथील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटाच्या आदर्श पब्लिक स्कूल स्टेट बोर्ड येथे लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्या 15 जुलै रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त आणि लोकनेते हनुमंतराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांमधील सर्जनशीलता, रंगसंगती आणि कलात्मक अभिव्यक्तीला प्रोत्साहन देणे असे होते. यामध्ये इयत्ता पहिली ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विविध विषयांवर विद्यार्थ्यांनी अत्यंत रंगीबेरंगी आणि आशयपूर्ण चित्रे रेखाटली. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनाशक्तीचा उत्कृष्ट वापर करत मनाला भुरळ पाडणारी चित्रे रेखाटली. काही चित्रांमधून सामाजिक संदेश दिला गेला, तर काहींनी निसर्गाच्या सौंदर्याचे सुरेख चित्रण केले. विद्यार्थ्यांचे कलेप्रती असलेले प्रेम आणि मेहनत त्यांच्या चित्रांमधून स्पष्ट दिसून येत होती. यामध्ये संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांच्याही चित्रांचा समावेश होता. स्पर्धेचे परीक्षण कला शिक्षिका सौ सुप्रिया मॅडम यांनी विद्यार्थ्यांच्या कलात्मकतेच्या विविध पैलूंच्या आधारे केले. सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले, तर निवडक चित्रांना विशेष बक्षिसे दिली गेली. या प्रसंगी शाळेचे प्राचार्य सुहास तळेकर, शिक्षक, क्रीडा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांचा वाढदिवस विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी सृजनात्मकतेच्या माध्यमातून साजरा केला. या यशस्वी स्पर्धेसाठी संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil sir, प्राचार्य सुहास तळेकर, समन्वयक सौ कल्पना पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचे विशेष योगदान लाभले. सर्वांनी मिळून एक सुंदर आणि प्रेरणादायी वातावरण निर्माण केले व संस्थापक अध्यक्ष यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा दिल्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.